चार ते पाच दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने आपण या लाभाचं वितरण करणार आहोत. महिलांना आज आपण पहिल्या दिवशी लाभ वितरित करत आहोत. असंच उद्या, परवा आणि आणखीन पुढचे दोन दिवस असे चार दिवस रोज महिलांना लाभ.
मध्ये काही प्राप्त झालेल्या आहेत. वर्धा जिल्ह्यातून आहेत, पालघरमधून आहेत, काही यवतमाळमधून आहेत, काही नांदेडमधून आहेत, काही म्हणजे अशा बऱ्याचशा जिल्ह्यांमधनं साधारणपणे दोन तीन दोन तीन जरी तक्रारी आहेत, त्याच्यामधून आपण हे पाच पॅरामीटर्स जे आहेत ते सेट केलेले आहेत.
ladki bahin yojana जी आम्ही घोषित केली होती त्याच्या निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासून केली आहे.
राज्य सरकारकडून फेब्रुवारीच्या हप्त्यासाठी जो आठवा हप्ता असणार आहे त्याच्यासाठी वाटप करण्याची सुरुवात झाली. राज्य सरकारने हे प पस्तीसशे कोटीच्या अर्जावरती साईन केलेली आहे आणि पस्तीसशे कोटी बँकांना इथं वर्ग करण्यात आलेले आहे आणि त्यासोबत दहा जिल्ह्यामध्ये हा हप्ता सुरू झालेला आहे. तर बघू शकता न्यूजमध्ये देखील त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु संपूर्ण माहिती जाणून घेण्याच्या आधी तुम्हाला डेली अपडेट्स अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवणे गरजेचे असणार आहे. तरच तुमच्याकडे इन्फॉर्मेटिव्ह न्यू न्यू नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर मित्रांनो चॅनलला नक्कीच तुम्हाला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा फेब्रुवारीच्या आठव्या हप्त्याचे वाटप देखील सुरू झालेलं आहे. पस्तीसशे कोटी ह्या चेकवरती यांनी जे अजितदादा पवार आहेत त्यांनी साईन केलेली आहे. परंतु दोन नियम हे बहिणींना पाळावे लागणार आहे. कोणते ते दोन नवे नियम असणार आहे जे लाडक्या बहिणींना अतिशय महत्त्वाचे असणार आहे. त्यासोबत ज्या माता बहिणींना मुलं बाळं असणार आहे तर त्यांच्यासाठी एक नवीन नियम देखील इथे लागू केलेला आहे. बघा तुम्हाला किती मुलं बाळं असणार आहे तर त्यावरून तुम्हाला ठरणार की तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता मिळणार की नाही. तर एक मुलगा असेल किंवा दोन मुलं असेल तर त्यावरून तुम्हाला ठरणार आहे की हप्ता आहे जो फेब्रुवारीचा आठवा हप्ता असणार आहे तो मिळणार की नाही, तर त्यावरून ठरणार आहे. बघा तर तुम्हाला किती मुलं असेल तर हप्ता मिळेल आणि किती मुलं असेल आणि हप्ता मिळणार नाही तर संपूर्ण माहिती तुम्हाला जाणून घ्यावं लागेल. तर तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघावं, तर तुम्हाला नॉनस्टॉप व्हिडिओला बघावं लागेल. अजितदादा पवार यांनी असे संकेत सुद्धा दिलेले आहे. दुसऱ्या नियमाअंतर्गत ज्या माता बहिणींना आठवा जो फेब्रुवारीचा हप्ता लागणार आहे आणि पाहिजे असेल तर तुम्हाला हे चार डॉक्युमेंट्स आवश्यक असणार आहे. तर कोणते ते चार डॉक्युमेंट असणार आहे जे तुम्हाला आवश्यक असणार आहे तर त्याची देखील संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तरपणे सांगितले जाणार आहे. परंतु तुम्हाला नॉनस्टॉप व्हिडिओला बघावं लागेल. त्यासोबत जे चार डॉक्युमेंट तुम्हाला लाडक्या बहिणींना जे सांगितले गेले आहे तर त्या चार डॉक्युमेंटची तुम्हाला केवायसी करणे अनिवार्य असणार आहे, तरच तुम्हाला फेब्रुवारीचा आठवा हप्ता मिळणार आहे. तर ज्या लाडक्या बहिणी हे दोन नियम पाळणार नाही तर त्यांना शंभर टक्के हे फेब्रुवारीचा हप्ता मिळणार नाही. दहा जिल्ह्यामध्ये फेब्रुवारीच्या पैशाचे वाटपाचे देखील आदेश दिलेले आहे. बहिणींना कोणत्याही क्षणी आठव्या हप्त्याचा एस एम एस येणार आणि तुम्हाला कदाचित आतापर्यंत जर पैशांचा एस एम एस आला नाही तर तुम्हाला दोन नियमांतर्गत हे प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणून तुम्हाला ते नियम जाणून घेणे आवश्यक असणार आहे आणि कोणते ते चार डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे त्याची देखील सविस्तर माहिती तुम्हाला जाणून घ्यायची आहे. कारण की जे दोन नियम मी तुम्हाला सांगणार आहे ते जर लाडक्या बहिणी पाळणार नाही तर त्यांना शंभर टक्के हे लाडक्या बहिणीचा फेब्रुवारीचा आठवा हप्ता मिळणार नाही. त्यासोबत ज्या माता बहिणींकडे फोर व्हीलर गाडी असणार आहे तर त्यांच्यासाठी आनंदाची बातमी देखील इथे असणार आहे. आणि त्यासोबत इथे होळी निमित्त तुम्हाला साडी देखील वाटप करण्याची सुरुवात झालेली आहे. तर भरपूरशा जिल्ह्यामध्ये हे साडी वाटपाची सुरुवात देखील झालेली आहे. तर चोवीस ते पंचवीस लाख बहिणींना इथे साडी वाटप होणार आहे.
तर बघा, तुम्हाला साडी वाटपाच्या ज्या यादीमध्ये तुमचा नंबर कसा लावा तर ते देखील सविस्तरपणे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितले जाणार. पण जर तुम्हाला दोन मुलं बाळं असेल तर तुम्हाला दोन नवे नियम इथे पाळावं लागणार आहे, कारण की अजितदादा पवार हे दोन नियम त्यांनी लागू केलेले आहे. ज्यांना मुलं बाळं असणार आहे तर त्यांच्यासाठी अजितदादा पवारनी हे दोन नियम लागू केलेले आहे. सोबतच दोन नियम आणि त्यासोबत चार डॉक्युमेंट ज्या बहिणी सादर करणार नाही तर त्यांना फेब्रुवारीचा हप्ता शंभर टक्के मिळणार नाही. या व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींसाठी तीन महत्त्वाच्या बातम्या असणार आहेत, त्यातील दोन धक्कादायक आणि एक खूप आनंदाची बातमी असणार आहे. परंतु तुम्हाला सविस्तरपणे संपूर्ण माहिती जाणून घ्यावं लागेल आणि तुम्ही आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर देखील तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं लागेल, जेणेकरून तुमच्याकडे महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन येत राहील. तर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर तीन तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचे नियम आणलेले आहे, त्यापैकी दोन धक्कादायक असणार आहे आणि एक खुशखबर असणार आहे तुमच्यासाठी. परंतु तुम्हाला संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओला एंडपर्यंत बघा. लाडक्या बहिणींना कोणत्या दहा जिल्ह्यात आणि कोणत्या बारा बँकेमध्ये पैसे मिळणार तर याची यादी देखील इथे सरकारने तयार केलेली आहे. यादी देखील तुम्हाला समोर व्हिडिओमध्ये दाखवल्या जाणार आहे. परंतु कोणते ते दोन नियम असणार आहे आणि कोणते ते चार डॉक्युमेंट असणार आहे तर ते सुद्धा बघा. बघा, जे दोन नियम असणार आहे तर त्या अंतर्गत तुम्हाला मुलं बाळ किती असणार आहे, एक मुलगा किंवा एक मुलगी, तर किती मुलं असल्यावर तुम्हाला फेब्रुवारीचा आठवा हप्ता मिळणार आणि किती मुलं असल्यावर फेब्रुवारीचा आठवा हप्ता मिळणार नाही, तर त्याची सविस्तरपणे डिटेल्समध्ये तुम्हाला माहिती आहे सांगितलं जाणार आहे व्हिडिओमध्ये. तर नॉनस्टॉप तुम्हाला व्हिडिओला बघावं लागेल. आणि जे होळीनिमित्त साडी वाटप होणार आहे तर त्यासाठी महिलांना काय करावं लागणार आहे, तर कसे त्यांना ते साडी दिले जाणार आहे तर ते सुद्धा सविस्तरपणे तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलं जाणार आहे. दोन नियम कोणते कोणते डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे, काय तुम्हाला करावं लागणार आहे, सविस्तरपणे हे डिटेलमध्ये तुम्हाला याच व्हिडिओमध्ये समजून जाणार आहे. परंतु व्हिडिओला नॉनस्टॉप तुम्हाला बघावं लागेल आणि तुम्हाला बघायचं आहे. बघा, कोणते जे दोन नियम असणार आहे ते अजितदादा पवारने काढले आणि कोणत्या बहिणींना हप्ता मिळणार कोणत्या बहिणींना नाही मिळणार, तर अजितदादा पवार यांनी लाईव्ह तुम्हाला न्यूजच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर बघू शकता तुम्ही न्यूजमध्ये.
जुलैपासून सुरुवात करायची ठरवलं, परंतु ते काही लवकर आमचं होईना. मग शेवटी ऑगस्टमध्ये रक्षाबंधन होतं, रक्षाबंधनाच्या निमित्तानं आम्ही जुलै ऑगस्टचे तीन हजार रुपये पाठवले आणि त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यात असंही ठरलेलं होतं, एका घरात जास्तीत जास्त दोनच महिला पाहिजे, अशा वेगवेगळ्या गोष्टी बऱ्याचशा ठरलेल्या होत्या. अशी चर्चा झाली होती, निर्णय झालेला नव्हता. पुन्हा म्हणाल अजित पवार असं म्हणला की ज्याला लाभ घ्यायचा आहे त्यांना दोनच अपत्य असावी.
तर अशा प्रकारे अजितदादा पवारने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे की कोणत्या बहिणींना पैसे मिळणार आणि कोणत्या बहिणींना पैसे मिळणार नाही. बघू शकता तुम्हाला दोनच अपत्य इथे असलेले पाहिजे अशी सुद्धा देखील त्या अजितदादा पवारने सांगितलेलं आहे. आणि त्याचसोबत इथे पाच लाख महिलांना इथे अपात्र करण्याची यादी देखील जाहीर झालेली आहे आणि ते यादी हे वाढतच चाललेली आहे. तर दहा लाख महिलांची हे यादी वाढणार आहे आणि वाढलेली सुद्धा आहे मित्रांनो. आधी पाच लाख महिला इथे अपात्र झालेल्या होत्या, त्यानंतर सहा लाख, सात लाख, आठ लाख, नऊ लाख, दहा लाख, तर दहा लाख पर्यंत ही यादी चालली गेलेली आहे. कारण की स्वतः देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की पंधरा लाखापर्यंत हा आकडा जाऊ शकतो, अशाप्रमाणे त्यांनी सांगितलं. नव्या नियमाअंतर्गत जर तुमचं नाव ह्या यादीत यायला नको म्हणून तुम्हाला हे दोन नियम पाळावे लागणार आहे आणि जे दोन चार डॉक्युमेंट तुम्हाला सांगितले जाणार आहे तर ते डॉक्युमेंट देखील तुमच्याकडे असणे आवश्यक असणार आहे. तर बघा सगळ्यात आधी आपण जिल्ह्यांच्या याद्या बघूया, त्यानंतर बघा कोणत्या महिलांना किती मुलं बाळ असल्यावर हे पैसे मिळणार आणि कोणत्या महिलांना आठवा हप्ता मिळणार आणि त्यानंतर बघा कोणते ते दोन नियम आणि चार डॉक्युमेंट असणार आहे तर ते देखील बघूया. परंतु त्याच्या आधी आपण जिल्ह्याच्या याद्या बघूया. तर बघा जे पुणे जिल्हा असणार आहे तर त्याची लोकसंख्या देखील खूप मोठी असणार आहे. त्यानंतर नागपूर जिल्हा, ठाणे जिल्हा, तर या तिन्ही जिल्ह्यांची लोकसंख्या खूप मोठी आहे. बऱ्याच महिलेचे कमेंट देखील इथे येत आहे की आम्हाला पैसे अजून मिळाले नाही. तर बाकीच्या माता बहिणींना पैसे मिळणार आहे, पण विशेष जसं की पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, तर या ठिकाणी दोन ते तीन दिवसात पैसे मिळणार आहे. कारण की सरकारने दोन ते तीन दिवसाच्या आतील हे पैसे वाटपाची सुरुवात त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. पण आता महत्वाचा विषय म्हटला की किती मुलं असल्यावर तुम्हाला हे आठवा हप्ता मिळणार आहे, एक मुलगा, दोन मुले, तीन मुलं की एक मुलगा एक मुलगी. महत्व म्हणजे तुम्हाला किती मुले मुलं असण्यावर तुम्हाला हा आठवा हप्ता मिळणार आहे, कारण की यादी इथे आलेली आहे. बघा जे महाराष्ट्रामध्ये महत्वाचे जिल्हे असणार आहे तर त्या ठिकाणी पैशाचे वाटप हे सुरुवात झालेली आहे. तर तुमच्या जिल्ह्याचा नंबर कधी लागेल तर हे तुम्हाला जाणून घ्यावं लागेल. महत्वाचं म्हणजे जे विभाग असणार आहे तर बघा विदर्भ विभाग, मराठवाडा, तर नागपूर विभाग, तर या ठिकाणी आणि जे दहा जिल्हे असणार आहेत त्या ठिकाणी म्हणजेच या ठिकाणी पैशाचे आदेश म्हणजे जे पैसे वाटप असणार आहे तर त्या पैसे वाटपाचे आदेश देखील सरकारने दिलेले आहे. आता बघा कोणत्या जिल्ह्यामध्ये आज हे आठवा हप्ता जमा होणार आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये उद्या हे हप्ता आठवा हप्ता जमा होणार तर ते देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं जाणार आहे. परंतु तुम्हाला किती मुलं असणार आहे हप्ता मिळणार तर बघा, आणि सोबतच ई केवायसी करण्याचे आदेश देखील इथे दिलेले आहे. तर चार डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे आणि त्या चारही डॉक्युमेंटची तुम्हाला ई केवायसी करावं लागणार आहे, कारण की हे नियम जर तुम्ही पाळले नाही तर तुम्हाला आठवा हप्ता जो फेब्रुवारीचा असणार आहे तो मिळणार नाही. आणि त्यासोबत लाडक्या बहिणींच्या बँक खाते संदर्भात देखील एक मोठी अपडेट आलेली आहे. हे अपडेट आधार कार्ड संदर्भात असणार आहे.
की ज्यांचं आधार कार्ड हे बँक खात्याला लिंक असेल तर त्यांनाच हप्ता मिळणार आणि ज्यांचं बँक खात्याला आधार कार्ड लिंक नसेल तर त्यांना इथे हप्ता मिळणार नाही. तर डीबीटी ज्याला म्हणतो तर डीबीटी असणे आवश्यक असणार आहे. त्यासोबत चारचाकी वाहनं देखील सोबत इथे महत्त्वाची अपडेट तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, ट्रॅक्टर सोडून ट्रॅक्टर वगळून तुमच्याकडे जर फोर व्हीलर गाडी चारचाकी वाहन असेल तर तुम्हाला हप्ता कसा मिळणार ते देखील तुम्हाला सांगणार आहे. परंतु कोणते ते चार डॉक्युमेंट असणार आहे आणि कोणता तो दोन मुलांसंबंधित नियम असणार आहे तर तो जाणून घ्या. त्यानंतर साडी कोणत्या महिलांना मिळणार तर ते देखील बघा. बघा, महत्त्वाची अपडेट म्हणजे जे सोशल मीडियावरती जे व्हिडिओ व्हायरल होत असतात, जे फेक अफवा येत असतो तर त्याच्यावर तुम्ही बळी पडू नका. अशा प्रकारे आदिती तटकरे मॅडमनी सांगितले, त्यावर विश्वास ठेवू नका. जे सोशल मीडियावर व्हायरल व्हिडिओ होत असतो तर ते व्हिडिओ असतील फेक असणार आहे. तर अशा प्रकारे आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे महिलांसाठी डीबीटी करणे आवश्यक आहे, कारण की त्यामुळे तुम्हाला बँकेची समस्या हे येणार नाही. किती मुलं असल्यावर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळेल आणि किती मुलं असल्यावर तुम्हाला हप्ता मिळणार नाही तर ते देखील सविस्तर बघा. या संदर्भात अजितदादा पवारांनी एक बातमी तुम्हाला सांगितलेली आहे, तर ते एकदा समजून घ्या. तर ते म्हणाले की कोणत्याही माता बहिणींचा आमचा विचार सुरू होता की लाडकी बहीण योजना ज्यावेळेस सुरू केली जूनमध्ये तर त्यावेळेस ते म्हणाले होते की आम्ही बराचसा विचार इथे केलेला होता, एका घरात दोन महिलांनाच हप्ता द्यायचा आणि ज्या माता बहिणींना दोनच अपत्य असणार आहेत त्याच बहिणींना इथे हप्ता द्यायचा. पुढे चालून झाला काय की बऱ्याचशा गोष्टीमध्ये इथे दिरंगाई झाली, बऱ्याचशा गोष्टीमध्ये इथे उशीर झाला, वेळ कमी असल्यामुळे इथे उशीर झाला होता. तर आता कोणते चार डॉक्युमेंट तुम्हाला लागणार तर लक्षपूर्वक ऐका. लाडक्या बहिणींसाठी नवे नियम ई केवायसी करा. बघा, जे ई केवायसी होणार आहे तर ते कोण्या पद्धतीने होणार आहे, त्यासाठी तुम्हाला डॉक्युमेंट कोणते लागणार आणि काय करावं लागेल तर संपूर्ण माहिती जाणून घ्या. ही जी योजना असणार आहे लाडकी बहीण योजना, ह्या योजना संदर्भात सरकारने जे राज्य सरकार असणार आहे सरकारने इथे ई केवायसी करण्याचे आदेश इथे दिलेले आहे. हे केवायसी करणं दरवर्षी अनिवार्य असणार आहे. तर यामध्ये काय डॉक्युमेंट तुम्हाला सादर करावं लागतील तर जी लाडकी बहीण योजना घेणारी महिला असणार आहे, लाभार्थी महिला म्हणजे ती हयात आहे का, जे लाडकी बहीण असणार आहे ती हयात आहे का. बऱ्याचशा वेळात काय होतं की भरपूरशा योजनेत घोटाळा होतो. आता मुलांचा नियम तर तुम्हाला समजता, राशन कार्डवर तुम्हाला साडी मिळणार कशी मिळणार, कारण काय होतं की जे बऱ्याचशा वेळेस जे लाभार्थी हयात आहे का म्हणजेच लाभार्थ्याची इथे डेट झाली आहे की नाही तर चेकअप करण्यासाठी ई केवायसी केले जाणार. साठी जून ते जुलै दरम्यान ही केवायसी करणं अनिवार्य असणार आहे. तर दरवर्षी तर तुम्हाला जून ते जुलैच्या दरम्यान ही केवायसी दरवर्षी करावं लागणार. आता हे केवायसी म्हणजे काय, याच्यात काय चेक होणार, तुमचं कौटुंबिक उत्पन्न हे अडीच लाख पेक्षा जास्त आहेत का, हे जर असेल तर त्यातून तुम्हाला वगळल्या जाणार. प्रत्येक लाभार्थी महिलांचे इन्कम टॅक्स रेकॉर्ड इथे तपासले जाणार. बऱ्याचशा माता बहिणी अशा असतात की ज्यांचे चाळीस हजार पन्नास हजार पगार असतो, असे माता बहिणी इथे लाभ घेत असतो. तर अशा प्रकारचे ज्या माता बहिणी असणार आहेत त्यांना इथून योजनेतून बाहेर केल्या जातील, बाहेर काढण्यात येतील ना त्यांना रिजेक्ट करणार. तसेच अपात्र महिला ज्या निघतील चेकिंगच्या नंतर तर त्यांची जिल्हा स्तरावर इथे डबल चेकिंग होणार. त्यानुसार निकषामध्ये ज्या महिला बसणार नाही तर त्यांना इथे योजनेतून वगळण्यात येणार. बऱ्याचशा माता बहिणींचं जे कुटुंब असणार आहे तर त्यांचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त आहे असंही त्या ठिकाणी बऱ्याचशा ठिकाणून इथे समजलेलं आहे. त्यानुसार साडेपाच लाख महिला इथे बाहेर गेल्या. त्यानुसार पुन्हा जून जुलैमध्ये इथे केवायसी होणार, जून जुलैमध्ये पुन्हा इथे पडताळणी होणार. त्यानुसार लाडक्या बहिणीची डबल इथे पडताळणी होणार आहे. त्या संदर्भात प्राप्तिकर विभागाची इथे मदत घेतल्या जाणार आहे. आता राहिला प्रश्न साडीचा, तर साडी कोणत्या माता बहिणींना मिळणार, साडीसाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे तर बघा, राज्यातील चोवीस ते पंचवीस लाख महिलांना इथे साडी वाटप होणार आहे, ज्याचा जी आर देखील इथे आलेला आहे. जे साडी वाटपाची योजना असणार आहे तर त्या योजनेचं नाव असणार आहे एक साडी एक राशन कार्ड. तर अशा प्रकारे या योजनेचं नाव असणार आहे. बघा, जे साडी वाटपाचं जे उद्घाटन असणार आहे ते जळगाव जिल्ह्यातील भुसावळ गावामध्ये दहा महिलांना साडी देऊन हे वस्त्रोद्योग मंत्री त्यांच्या हाताने हे साडी वाटपाचं उद्घाटन झालेलं आहे. तुमच्या जिल्ह्यात हे साडी मिळणार याच्यासाठी तुम्हाला काय पात्रता असणार आहे तर लक्षपूर्वक आहे का, तर ही साडी तुमच्या जिल्ह्यामध्ये देखील वाटप होणार आहे आणि ही साडी वाटप होणार आहे राशनच्या दुकानामध्ये. यासाठी तुमचं ration card Antyodaya ration card असणे इथे महत्त्वाचे असणार आहे की अंत्योदय राशन कार्ड तुमचं असेल तरच तुम्हाला हे साडी मिळणार. तर जे अंत्योदय राशन कार्ड असणार आहे तर ते राज्यातील चोवीस लाख कुटुंबांनाच हे अंत्योदय राशन कार्ड दिलेलं आहे. तर एक राशन कार्ड एकच साडी मिळणार. जसं की तुमच्या राशन कार्डवरती दोन लाडक्या बहिणींचे नाव असतील तर त्यांना हे साडी मिळणार नाही, एकाच लाडक्या बहिणींना साडी दिली जाणार आहे आणि एकाच राशन कार्डवर एक साडी हे तुम्हाला दिले जाणार आहे. त्यासाठी तुमचं ration card Antyodaya ration card असणे इथे गरजेचे असणार आहे. साडी मिळवण्यासाठी तुम्ही तुमच्या राशन कार्डची ई केवायसी करणे गरजेचं आहे. केवायसी करण्यासाठी तुमच्या कुटुंबातील जितके सदस्य असतील, जितके त्यांचे नाव राशन कार्डवर असतील तितक्या जणांना तुम्हाला राशनच्या दुकानामध्ये जाऊन हे ई केवायसी करून घेणे गरजेचे असणार आहे. तर फोर जी ही पॉस मशीनवर हे बोटाचे ठसे लावून तुमची केवायसी तुम्हाला करून घ्यायची आहे. प्रकारे तुमच्या राशन कार्डवर जितक्या जणांचे नाव असेल तितक्या जणांना तुम्हाला राशनच्या दुकानामध्ये जाऊन ही केवायसी सक्सेसफुल करून घ्यायची आहे आणि राशन कार्डची पडताळणी देखील लाडक्या बहिणींची होऊ शकतो, तर तुम्हाला केवायसी करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आजची माहिती होती मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, आपल्या मित्राला मैत्रिणीला शेअर नक्की करा आणि असेच कामाचे व्हिडिओ बघण्यासाठी डेली अपडेट्स अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवणे गरजेचे असणार आहे. तरच तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू आणि महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन येत राहील. तर मित्रांनो चॅनलला नक्कीच तुम्हाला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.